नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये वादळी स्वरूपाचा डब्ल्यू डी येत असून अरबी समुद्रापर्यंत त्याची द्रोणी स्थिती आहे. त्यामुळे राजस्थान, गुजरातच्या काही भागात, नवी दिल्ली, पंजाब, हरियाणामध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. केरळमध्ये सध्या जोरदार पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण नाही. जे एफ एस मॉडेलने सात तारखेपासून हवामानात बदल होण्याचा अंदाज दिला आहे. सुरुवातीला पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होऊन बंगालच्या उपसागराच्या संपूर्ण किनारपट्टीला पावसाळी वातावरण तयार होईल हा अंदाज कायम आहे. आठ तारखेला या वातावरणात वाढ होईल हाही अंदाज कायम आहे. नऊ तारखेला देखील पूर्व भारतातील वातावरण बऱ्यापैकी भारताच्या अंतर्गत राज्यांमध्ये देखील प्रभाव टाकेल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस भारतामध्ये सुरू होणार आहे. त्याचवेळेस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाला सुरुवात कधी होईल हा जो विषय आपल्या सर्व शेतकऱ्यांनाच्या मनामध्ये आहे, तर आपण यापूर्वी सांगितले दहा तारखेपासून साधारण महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. या मान्सून पूर्व सरी आहे, त्यामुळे पूर्वेकडून हे वातावरण सरकून महाराष्ट्रातीलच नव्हे तर अनेक भारतातील राज्यांमध्ये या हे वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रात सुरुवातीला या मॉडेलने जास्त पाऊस दाखवला होता, परंतु आता सध्या तरी वातावरणात बदल होऊन हा पाऊस साधारण दाखवला जातोय अकरा तारखेला. बारा तारखेला देखील हे पावसाळी वातावरण विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी जोर पकडणार आहे. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हे साधारण तेरा तारखेला देखील असणार आहे. सात तारखेला स्कायमेटने बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. स्कायमेटने देखील आठ तारखेला हे वातावरणात वाढ होण्याचा अंदाज कायम ठेवलेला आहे. नऊ तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. स्कायमेटने यापूर्वी महाराष्ट्रात दहा तारखेपासून पावसाळी वातावरण सांगितलेलं होतं, परंतु आता मात्र स्कायमेट दहा तारखेला पाऊस दाखवत नाही. मात्र अकरा तारखेपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी किनारपट्टी भागात, सीमावर्ती भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला जातोय. साधारण बारा तारखेला हे वातावरण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी दक्षिणेकडून प्रवेश करण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी तेरा तारखेलाही स्कायमेटने पाऊस दाखवला आहे. आणि हवामानातला महत्त्वाचा बदल म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक पावसाळी वातावरण या ठिकाणी तयार होणार आहे. स्कायमेटने चौदा तारखेला महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही. स्कायमेटने पंधरा तारखेला बंगालच्या उपसागरात पहिला कमी दाब तयार होईल असा अंदाज दिला आहे.
सोळा तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती वाढू शकते असा अंदाज असून बंगालच्या उपसागरातील कमी दाबामुळे मुसळधार पावसाचं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होईल. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पाऊस असू शकतो. मात्र बंगालच्या उपसागर पूर्णपणे पावसाळी वातावरणाने व्यापला आहे. हे पावसाळी वातावरण अठरा तारखेलाही विरळ स्वरूपात महाराष्ट्रात वादळी स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मात्र आपण बघतो पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. ए I F एसच्या E C M W F मॉडेलनुसार पूर्व भारतात पावसाला सुरुवातच आता लगेचच होणार आहे. सात तारखेलाचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल. आठ तारखेला हे वातावरण पूर्वेकडून सरकत असून याचा प्रभाव वाढत जाण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. हा अंदाज कायम आहे. नऊ तारखेला हे वातावरण सरकत असून पूर्व विदर्भात याचा अंदाज पावसासंदर्भात द्यायला सुरुवात झालेली आहे. या मॉडेलने हलक्या पावसाळी वातावरणाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला दिला आहे. अकरा तारखेला मात्र महाराष्ट्रातील अनेक भागात या मॉडेलने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. बारा तारखेला मात्र मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यानच्या काळात आपण बघतो पूर्व भारतामधील सर्व राज्यांमध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला केरळ आणि तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहील. आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल पूर्वेकडे सर्व राज्यांमध्ये हा पावसाचा जोर असणार आहे. आपण एकत्रित अंदाज पाहतो महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेच्या दरम्यान जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे या मॉडेलनुसार. चौदा तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि अरबी समुद्रातही पावसाळी वातावरण समान रेषेत भारताकडे सरकत आहे आणि हे मान्सूनचं वातावरण आहे. मान्सूनसाठी आवश्यक असलेली वातावरणीय स्थिती तयार होत असून आता वातावरणात मोठे बदल होऊ लागले आहेत. मान्सूनपूरक अशा प्रकारचं वातावरण भारताकडे सरकतंय आणि प्रत्येक दिवशी यामध्ये वाढ होते. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठी वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला जातोय. पहिलं वादळ बंगालच्या उपसागरात तयार होईल असं दिसतंय. त्यामुळे या वातावरणीय बदलावर आपण दररोज सकाळ संध्याकाळ अपडेट घेतो आहोत. परंतु आपण साधारण मान्सूनचं वातावरण भारताच्या दिशेने कसं सरकतंय याविषयीचा अंदाज या मॉडेलच्या आधारे घेतो आहोत. वातावरण बदलतंय आणि मान्सून वेळेत दाखल होण्यासाठी अतिशय पोषक वातावरण आहे. अठरा तारखेपर्यंत आपण अंदाज बघतो आहोत. आपण या मॉडेलनुसार फक्त हवेचा दाब किंवा वाऱ्यांची दिशा बघत असतो.
बंगालच्या उपसागरात पहिल्यांदा वाऱ्यांचा वेग वाढला असून पूर्व भारताकडे वारे जात आहेत आणि त्यामुळे पूर्व भारतामध्ये सुरुवातीलाच मोठं पावसाळी वातावरण तयार झालं आहे. या वाऱ्याची दिशा पूर्व भारताकडून पुन्हा एकदा भारताच्या दिशेने पश्चिमेकडे वळणार आहे. त्यामुळे साधारण पूर्व भारताला धडकून हे वातावरण संपूर्णपणे पुन्हा भारताच्या उत्तरेकडून पश्चिमेकडे सरकतंय. त्यामुळे हे वातावरण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण या हवामानात जसा बदल होईल तशा पद्धतीने मान्सूनसाठी पूरक वातावरण तयार होईल. कारण ही वाऱ्यांची दिशा ही मान्सूनची पूर्वशाखा असते आणि यासाठी अनुकूल वातावरण तयार होतं आहे. आपण एकूणच हवामानातले बदल बघतो. आपल्याला लवकरच एखादी कमी दाबाची किंवा डिप्रेशनची वादळी परिस्थिती निर्माण होणं अपेक्षित आहे. पुढील दहा दिवसामध्ये आता मात्र महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. शिवाय मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण तेरा तारखेपर्यंत दाखवलं जात आहे. प्रत्यक्षात वातावरणामध्ये बदल हा सात तारखेला जरी झाला तरी सात तारखेला लगेचच महाराष्ट्रात पाऊस आता दाखवला जात नाही या मॉडेलनुसार. आठ तारखेलाही विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलं जात नाही. सुरुवातीला या दोन्ही दिवशी महाराष्ट्रामध्ये हलकं पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं. नऊ तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये सध्या तरी विरळच पाऊस दाखवला जातोय. मात्र नऊ तारखेलाच हलक्या स्वरूपाच्या पावसाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. दहा तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या दिशेने मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे. अकरा तारखेला देखील याच भागात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल. मात्र प्रत्येक दिवशी सध्या महाराष्ट्रातील वातावरण हे सामान्य आहे. या मॉडेलने तरी बारा तारखेपासून मोठं पावसाळी वातावरण जवळपास संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं दाखवलं आहे. जवळपास उत्तर महाराष्ट्रातही दक्षिणी भागात हे वातावरण पोहोचण्याची शक्यता बारा तारखेला आहे. तेरा तारखेला मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही हे वातावरण पोहोचणार आहे. म्हणजे तेरा तारखेपासून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाला सुरुवात होणार आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.